तर आज मी ना मस्तपैकी अगदी सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने अशा चमचमीत टेस्टी चवदार शेवगाची शेंगाची भाजी बनवली. अगदी थोडा रस्सा बनवला आहे, पाहू शकता. पाहता क्षणी खायची इच्छा होती, इतक्या भारी अशा ह्या शेवगाच्या शेंगाची भाजी तयार होती. अगदी कमी वेळामध्ये, काहीही साहित्य लागत नाही, कुठलंही वाटण करायचं नाही. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी सहजपणे बनवू शकता. तिकडे बघू शकता मस्तपैकी अशा मी ह्या शेवगाच्या शेंगा आणलेल्या आहेत, त्या कट केलेल्या आहेत. त्याच्यावरच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. ह्या अशा शिरा ज्या असतात ना त्या सगळ्या काढून घ्यायच्या, छान लागतात मग त्यांनी शेंगा. हे बघा, ह्या अशा नॉर्मल ज्या शिरा असतात ना ह्या सगळ्या अशा चाकूच्या साहाय्याने किंवा अशा बोटाच्या साहाय्याने काढायच्या. तर मी सगळ्या शेंगाच्या शिरा काढलेल्या आहेत, पाहू शकता. मस्त अशा ह्या शेंगा कट करायच्या, सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. जरा साईडला ठेवून घेऊया. आणि याला लागणारं साहित्य बघा, थोडीशी कोथिंबीर आहे, तीन चमचे मी बारीक सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुके खोबऱ्याचे कापसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अद्रक लसूणचा एक कूट केलेला आहे आणि कांदा टमाटं बारीक चिरून घेतले. एक कांदा आणि एक टमाटंच बारीक चिरून घेतले, पण मिक्स करून ठेवलेला आहे, काही हरकत नाही. तर कांदा टमाटं ठेवून घेतलेला आहे. आता आपण ह्या शेंगा थोड्याशा गरम पाण्यामध्ये उकळत ठेवायचं, म्हणजे याच्यामधला थोडा नरम सॉफ्टपणा आपल्याला हवा आहे. ह्या ज्या कच्च्या असतात ना शेंगा, ह्या थोड्या शिजून घ्यायच्या. असं केल्यामुळं काय होतं, मिठाच्या पाण्यात थोडंसं उकळून घेतलं की नरम सॉफ्ट पडतात आणि मग भाजी बनायला वेळ लागत नाही. अगदी चिमटीत बसन इतकंच मीठ टाकायचं ह्या पाण्यामध्ये, जास्त मीठ टाकायचं नाही. फक्त शेंगाचा थोडासा कच्चापणा जायला पाहिजे, जास्त गाळ करायच्या नाहीत. हे बघा, एकच उकळी मी येऊन दिलेली आहे आणि शेंग आपली ही अर्धा तरी टक्का शिजून निघलेली आहे. जास्त गाळ नकोय मला, कारण की उरलेला जो पण कच्चापणा आहे तो रश्श्यामध्ये कवर होतो. याच्यामधलं थोडंसं पाणी उकळतं म्हणजे शिजलेलं ठेवलेलं आहे, याचाच आपल्याला रस्सा बनवायचा. तर कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं, त्याच्यामध्ये गरम तेलामध्ये मीडियम गॅसवर कांदा टमाटर जे आपण कट करून घेतले ते टाकून घ्यायचं आणि थोडंसं याला परतून घेऊया. ही शेवगाच्या शेंगाची भाजी जी मी तुम्हाला दाखवली ती भाजी तुम्ही कितीही घाई असलं किंवा कोणीही अचानक आलं आणि त्यावेळेस भाजीला काही सुचलं नाही तर दोन चार शेंगामध्ये इतकी मस्त टेस्टी ही भाजी तयार होती, खाता क्षणी तुम्हाला आवडेल, इतकी भारी वाटती. आणि शेवगाच्या शेंगा अशाही खूप हेल्दी आहेत आपल्यासाठी. आता याच्यामध्ये मी आपण जो कूट केला आहे लसूण अद्रकचा तो टाकून घेऊया. तर मी कांदा टमाट्यासोबत एक दीड चमचा अद्रक लसूणचा कूट टाकलेला आहे. आता हे पण सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे असं चांगलं मिक्स केलं, याच्यामधला थोडासा कच्चापणा जाऊन द्यायचा. थोडासा याच्यामधला रंग चेंज झाला, नरम सॉफ्ट पडला की मग आपण याच्यामध्ये पुढची प्रोसेस करायची. थोडा वेळ अजून देते आणि आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आता आपलं हे कांदा टमाटर आणि लसूण अद्रकचा जो कूट टाकलाय तो परफेक्ट असा हा परतून झालेला आहे, छानपैकी फ्लेवर उतरलेला आहे. हे बघा, हलक्या हाताने याला मिक्स करायचं. आता आपण ह्या स्टेजवर थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर इकडे मी सुरुवातीला दोन चमचे लाल तिखट वापरते. कमी तिखट जास्त तुम्ही आवडीनुसार करू शकता, पण कोणतीही भाजी म्हणली ती स्पायसी असली की खायला एक वेगळं मजा येते. तर एक अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा अशी मी हळद वापरलेली आहे, दोन चमचे लाल तिखट वापरलेले आहे. आता एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकायचा, त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकायचा. हे बेसिक मसाले आहेत आपले रोजच्या रुटीनचे, प्रत्येक भाजीत आपण वापरतो. आणि ह्या स्टेजवर आपण जे तीन चमचे बारीक खोबरं घेतलेलं आहे किसलेलं ते टाकायचं. ह्या स्टेजवर तुम्ही शेंगदाण्याचा कूट बारीक करून दोन अडीच चमचे टाकू शकता. दाटसरपणा येतो, ग्रेव्ही पातळ होत नाही आणि चव छान लागते. मग खोबरं असो किंवा शेंगदाण्याचा कूट असो, दोन्हीपैकी काही वापरू शकता. हे थोडंसं शेंगाचं शिजलेलं पाणीच ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे, वाटीत काढून ठेवलं होतं. हे शिजलेल्या पाण्याची एक वेगळी चव रश्श्यामध्ये उतरते, त्यामुळं नॉर्मल पाणीपेक्षा शिजलेलं पाणी जे असतं ना, शेंगाचं बोला किंवा चिकन वगैरेचं बोला, असा मसाला परताच्या वेळेस तेच पाणी वापरायचं, खूप छान चव येते मग रश्श्याला. आता याला तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर परतून घेऊया. म्हणजे काय होतं, सगळे मसाले एकजीव होऊन जातात आणि सुगंध छान यायला लागलेला आहे. आणि पाहू शकता मस्त तेल सुटले. आणि ह्या स्टेजवर मग आपण मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. तर मसाला बघा आपला किती छान परतून झालेला आहे आणि ही ग्रेव्ही बघा किती दाटसर झालेली आहे. कुठलाही असं जास्त वाटण नाही केलं, कुठले खडे मसाले वापरले नाही ना कोणतं शेंगदाणे वगैरे वापरलेत, तरीही सुद्धा आपला हा मसाला चांगला झालेला आहे. आणि आपल्या ह्या शेंगा ज्या आहेत त्या आता आपण टाकून घेऊया. आणि शेंगामध्ये मी थोडं पाणी ठेवलं होतं, त्याच पाण्यात आता मी रस्सा बनवते. अगदी थोडाच रस्सा बनवायचा, जास्त नाही. हे बघा आता हे सगळं मिक्स करून झाले. आता शेंगा ऑलरेडी आपण शिजून घेतलेल्या आहेत, त्यामुळं अजिबात उशीर लागणार नाही भाजी व्हायला. त्यामुळं सुरुवातीला शेंगा थोड्या शिजून घ्यायच्या. झाकण ठेवायचं, एक उकळी येऊन द्यायची. हे बघा मस्त उकळी आलेली आहे आणि शेंगाचा रस्सा बघा किती छान झाला आहे. वरून तेलाची एक सुंदर तरी सुटलेली आहे आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते, कारण की शेवगाच्या शेंगा हे माझे खूप फेवरेट आहेत. तर हे बघा झमझमीत गरमागरम अशा ह्या स्पायसी शेंगा तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. गॅस बंद करते कारण शेंगा हा पूर्णपणे शिजलेल्या आहेत, अति गाळ नकोय.
त्यामुळे आता मी गॅस बंद केलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम आता याचा आस्वाद घ्यायचा. तर कोथिंबीर टाकून घेतली. आता थोड्याशा ज्या वाफा निघतात ना, त्या वाफा संपेपर्यंत याला झाकण ठेवायचं, म्हणजे अजूनही चांगला अरक उतरतो भाजीमध्ये. आता हे बघ, आपली ही चमचमीत शेवगाच्या शेंगाची भाजी किती सुंदर दिसत आहे, किती छान वाटते पाहता क्षणी. तर ही अशी भाजी जर आपल्याला भूक लागलेली असेल आणि काहीतरी तिखट वगैरे खायची इच्छा झाली असेल तर अशा शेंगा जर आपल्याला भाजी खायला भेटली तर किती म्हणजे आपल्याला आवडीने तो आपण बेत खाऊ खाऊ. तर हे बघा, गरमागरम मी प्लेटमध्ये आता काढून घेतले. हा माझा दुपारचा बेत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत, रोटीसोबत, पोळीसोबत किंवा मस्त राईससोबतसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता, भारी वाटते. आणि दुसरी गोष्ट, सकाळच्या घाईमध्ये तुम्ही याला सहज